Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. किती सुंदर कवींनी वर्णन केलेले ह्या श्रावण महिन्याचं. खरंच हा श्रावण महिना आला म्हणजे किती एक मनाला उभारी मिळते, एक आनंद मिळतो. कारण सर्वीकडे हिरवंगार असतं, नदी नाले छान पाण्याने भरून वाहत असतात, सगळं मातीचा सुगंध सगळीकडे पसरलेला असतो आणि किती सुंदर असं वाटतं. छान आपल्या धरणी मातेने हिरवा शालू परिधान केलेला आहे आणि इतकं सुंदर वातावरण, इतकं छान. आणि त्यात आपले व्रतवैकल्य असतात, उपवास असतात आणि किती सुंदर हा श्रावण महिना आहे. तर ह्या श्रावण महिन्यापाठीमागे पण आपल्या शरीराला शरीराचं एक हे भाग आहे. कारण आपल्या शरीराला ह्यावेळेस आपली पचनशक्ती कमी झालेली असती, म्हणून आपण उपवास करायचे असतात आणि उपवास करताना आपण सूप वगैरे असं घ्यायचं असतं. आणि याचा अर्थ असा की उपवास करायचे म्हणजे पोटाला थोडा आराम द्यायचा, हलकं अन्न घ्यायचं, सूर्यास्ताच्या आधी जेवायचं. म्हणजे हे आपल्या पूर्वजांपासून चालत आलेलं आहे आणि याला एक सणांची नेची जोड दिली. म्हणजे कारण कसं माणूस काय उत्सव असला, काय सण असला म्हणजे ते एकदम असं अंतकरणापासून करतो, मनापासून करतो. आणि असं जर म्हटलं का बाबा लंघन करा आज, आज खाऊ नका काही, तर मग त्यावेळेस थोडंसं हे पण देवाचं नाव घेतलं आणि समजा नाही आज हा मंगळवार आहे देवीचा, हा करायचा आहे, आज श्रावणातला सोमवार उपवास करावा करायला पाहिजे, तर मग माणूस करतो आणि तो उपवास तो घडून येतो आणि आपल्या शरीराला पण एक आराम मिळतो. शरीर आणि उपवास झाल्यानंतर एक उत्साह आपल्याला आपल्या शरीरामध्ये निर्माण होतो आणि आपलं जे बी जुनाट मळ वगैरे ते सर्व तो निघून जातो आणि आपलं शरीर उपवासाने डिटॉक्स होतं. तर ह्या श्रावण महिन्याचे खूप वैशिष्ट्ये आणि खूप हा श्रावण महिना आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. आणि याच्यामध्ये साथीचे आजार पण होतात, पण त्याच्यातून पण आपण उकळून पाणी प्यायला पाहिजे, गरम पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे असं आपण आपली थोडीशी जरी काळजी घेतली आणि जे आपल्या पूर्वजांनी हे करून ठेवले प्रथा हे आपल्या सणावाराची, ती जर आपण व्यवस्थित पाळली. आता आत्ताच काल परवा दीपाअमावस्या झाली. आता दीपाअमावस्या म्हणजे दिव्यांची दिवे आपण असं दिवा कधी घासतो का नाही, तर मग वर्षातून तो दिवा घासून त्याची पूजा करून आणि हे म्हणजे असं छान असं केलेलं आहे. आणि आपण हे करतो ना त्यावेळेस तर घरात आपलं पूर्ण उजाला येतो. दिवा लावल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस पण आपण ज्यावेळेस देवाजवळ दिवा लावतो तेव्हा पण छान प्रसन्न वातावरण वाटतं घरात. आणि पूजा अर्चा केली म्हणजे घरामध्ये छान प्रसन्न वातावरण वाटतं. आणि ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार ज्याने त्यांनी करावी असं मला वाटतं. आणि खरंच हा श्रावण महिना मला खूप आवडतो. तर तुम्हाला हा श्रावण महिन्याचा व्हिडिओ कसा वाटला? कारण श्रावण महिन्याचे भरपूर व्हिडिओ येतात आणि कोणी बघतं कोणी नाही बघत, पण परत परत आपल्या कानावरून गेलं, परत परत आपल्याला आपण आपल्या कामाच्या रगाड्यामध्ये विसरून जातो, पण परत परत कामं आपल्या कानावरून गेलं की आपण उपवास का करायला पाहिजे, आपण श्रावण महिना का पाळायला पाहिजे, तर मग ते आपण अनुसरण करतो आणि आपण परत म्हणजे छान त्या मार्गाला लागतो. म्हणून हा व्हिडिओ केला आहे मी. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लवकरच पण पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching. God bless you.